हॅलो गाईज, कशा आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल and welcome to back Geeta and Satish YouTube channel. तर मी आज खूप दिवसानंतर vlog करते. आज म्हणजे त्यामागे तशी कारणं पण होती vlog नाही केल्याची, तर मी तुम्हाला सांगेन ती काय कारणं होती. आणि बाकी सगळे कसे आहात? मजेतच ना? आणि मजेत राहायलाच पाहिजे. तर आजचा vlog इतका काही खास नाही आहे, पण आज yatichabirthday आहे, तर आम्ही चाललो आहे यतीच्या बड्डेला. आणि तुम्ही जर माझे vlog बघितले असतील तर मी कदाचित वर्षाआधी केला होता तो vlog, त्याच्यानंतर मी आज पुन्हा हा vlog करते. खूप गॅप झालेला आहे व्लॉगमध्ये आणि कारणं पण तशीच होती, त्याच्यामुळे मी vlog करू शकले नाही, तर मी तुम्हाला ती सांगेन. तर आता वाजले संध्याकाळचे 7:15 आणि मी vlog start करते. पण सकाळपासून प्रयत्न करत होती, बट मला वेळच भेटला नाही म्हणून मी केला नाही, कारण माझे मेहंदीचे स्टुडंट वगैरे होते. आणि घरी आली आहे सुरेखा, सो आपण बघूया. <laughs> तर ही माझी मैत्रीण सुरेखा, ही आज खूप दिवसानंतर घरी आलेली आहे आणि तिला मेहंदी काढायची होती म्हणून मी ती काढली आहे तिला मेहंदी.
हॅलो.
आणि हा सगळा पसारा झाला आहे कारण मेहंदीचे स्टुडंट आले होते. आहे समीरा इकडे बेडरूममध्ये झोपली आहे. काय करते समू? समू काय करते? <laughs> हो, तीच आताच झोपून. तर आता माझी जी कामं आहे ती फटाफट आवरते मी आणि आपण जाऊया यतीच्या बड्डेला. सो प्रीतीला पण फोन करायचा आहे. ॲक्च्युली तिकडे पाणी येतं लवकर माझ्या माहेरी, तर त्यांना पाणी भरायचं असतं म्हणून ती सांगत होती की केक आपण लवकर कापूया. बट मला इथेच अजून 7:30 झाले, अजून समीराला आवरायचं आहे, सगळं करायचं आहे, त्याच्यानंतर मग आम्ही निघू. तर आपण निघूया आणि मग मी तुम्हाला भेटते, तोपर्यंत bye.
A few moments later.
अरे बापरे, कोणाचा बर्थडे हाय रे? कोणाचा बर्थडे? एवढं एवढं डेकोरेशन, बाप रे, कोणाचा बर्थडे? व बर्थडे गर्ल.
चिवला दाखव, चिवला दाखव, चिवला दाखव.
अरे बापरे,
चिवला वाजून दाखव, वाजून दाखव शोना, चिवला वाजून दाखव.
चिवला दाखव.
दाखव ना, अशी काय करते, दाखव चिवला. अशी ठीक आहे, जा. हा, जा.
त्याला पण रड लागली.
ते बघ, yatichabirthday.
तर आपण पोहोचलो आहे यतीच्या बर्थडेला आणि ही बघा यती, यतीचा बर्थडे संपला,
पण yatichabirthday संपला आहे. ए थांब ग, माझा हाय कर, हाय कर.
यतीचा बर्थडे संपला आहे आणि आम्ही आलो आहोत लेट. फक्त आम्ही वेफर खायला. हा आहे केक आणि ही आहे यतीचा बर्थडे. यतीचा फ्रॉक बघा. यतीने मेकअप केलाय, यतीने मेकअप केलाय.
दाखव तुझा बर्थडे फ्रॉक दाखव.
कमेंट करून सांगा यतीचा मेकअप कोणाकोणाला आवडला.
गोल फिरून दाखव, गोल राऊंड राऊंड फिरून दाखव. कशी फिरून दाखवलेलं त्या दिवशी फ्रॉक, अशा फिरून दाखव राऊंड राऊंड. तुला फिरून दाखव राऊंड राऊंड राऊंड, अजून राऊंड राऊंड रिटर्न दे
नो, तिची तब्येत बरी नाही त्याच्यामुळे आज ती थोडी किरकिर करते.
असं.
तर हे आहे डेकोरेशन.
तुला पाहिजे मोबाईल पाहिजे.
हा हा हा. आणि ही आहे समीरा, ही आमची समीरा.
जी आज कितीतरी वेळ बसली आहे शांत.
हा, शांत बसले ती, अशी कोणाकडे बसत नाही शांत. आम्हाला शांत बसायला आवडत नाही, पण आम्ही बसलोय आज.
कसं ते माहित नाही, कसं ते माहित नाही, कसं ते माहित नाही.
ही आहे यती.
माझी कशी शांत बसली आहे.
आणि यतीला बरेचसे गिफ्ट भेटले.
माझी चिवला पाहिजे.
सेट आणि हा आहे इकडे मेकअप सेट.
ती आतू सारखी मेकअप करणारा शिकणार आहे.
अजून काय?
हे आहे.
आणि हा डोरेमॉन भेटला इकडे तिला.
डोरेमॉन झालं फोन.
आणि हे भेटलंय. आणि अजून बस.
बस. आणि हे सगळे येते
ओ, आणि इकडे इकडे सगळे चॉकलेट्स आणि बिस्किटचे पुडे हे सगळे भेटलेत आम्हाला. आणि कंपोस्ट पण भेटली आहे आम्हाला.
चिल्लर पार्टी कडून. अजून काय दिलं ना अश्विनी आतून दिलं ना
आणि काय काय दिलंय? आणि हे काय आहे? नोटपॅड? नाही नाही नाही, colours, pencil colours.
colours, pencil colour
हे पाणी पाणी.
Wow.
आणि भरपूर चॉकलेट.
आणि हा जो डॉक्टर सेट आहे ना, तो तर आमची समीरा घेऊन जाणार आहे. हाय ना? अशा प्रकारे एवढे सारे चॉकलेट्स भेटलेत यतीला. आणि इकडे हे एवढे सारे गिफ्ट. वा, ह्याच्यातले आम्ही घेऊन जाऊ ना यती.
हो बोल, हो बोल, बोल तुला बोल, हा घेऊन जा बोल, चिवसाठी घेऊन जा बोल, बोल.
समीराला मोबाईल हवा आहे, त्याच्यामुळे ती मोबाईल ओढतीये.
नाही म्हणते.
बायको दे.
अरे बापरे, बघा सतीश मला पहिल्यांदा वाढतोय जेवायला.
तो आता मग तुझ्या माहेरी आला ना, मग ते दाखवायला नको.
अरे स्वतःच्या ताटात वाढतोय की माझ्या.
हे काय दिला?
दिलं.
अशी मम्मी.
आणि आम्ही सगळे जेवायला बसलोय.
तू जो जो ती रडेल परत.
अगं माझी सोनली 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 सोनली.
ये ये ये.
ताट आण ना, ताट आण.
इकडे माझी आई बसली आहे.
पुष्पादास,
मला वाटलं भाऊ ना देता काय पहिला.
त्याला ताटच पाहिजे. ताट घेऊन बसले पोर माझी. हा
काय देऊ तुला? दे बाबा. पप्पा पप्पा पाहिजे.
बाबू तुला देऊ?
खा बाबा, खा बाबा का.
बाय.
दे दादाला
घेत नाही ना रे.
काय नाही.
काका आला ना, तो येता येता राहिला.
नाही आला ना? आले हा.
पोश्या, बघू नकोस तू, जेव चुपचाप.
त्याला सांगितलं. काय म्हणतो कधी भाकरी ठेवू?
कसं झालंय जेवण?
यशला सांगितलं की नाही?
सांगितलेलं का काल असेल ना म्हणून तो आला.
मस्त.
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 आईने बनवलंय.
चुलीवरच.
चुलीवर बनवलंय.
वाकू नको स्वतः, वाकू नको.
धर.
कशी मी टाक.
कशी मी तिथे ठेवू आणि नेऊन देऊन ये त्याच्यात सांगत.
हो तर.
पुढे ह्या भाकऱ्या कुठे
चुलीवर.
खाली चुलीवरचं चिकन
बोलात?
दे टोप दे. आई, टोप दे.
आणि भाकरी, रोट्या रोट्या.
मी भात बनवला.
चुलीवरती.
तुझं
कोणी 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 काय काय बनवलं.
तुझं तोंड, तू भाकरी बनवली, भात बनवलं बोलते.
नाही बाबा.
येऊन आयता खाली केक कापताना आली तयारी करून खाली.
त्यांना चूल पण दाखवू ना आपली.
काय दाखवा त्यांना पण दाखव तिकडे जेवतात ते.
नाही, चूल दाखवायला सांगतो. ही आमची चूल आहे.
आमची चूल आहे घराच्या बाहेर.
घराच्या बाहेरच चूल असते.
पडवीत आहे पडवीत.
पडवी पडवी.
हा. पडवीत चूल असते घरात थोडी काळा काळा करायला.
इथे पप्पा आणि गीताचे दादा जेवतायत आणि नीता त्यांना जेवण वाढते. खाली दाखवायला व्हिडिओ काढलाय म्हणून आता काम करते ती.
व्हिडिओ मध्ये यायला पाहिजे म्हणून काही करू शकते ती.
हो, आमची चिऊ अशी गोड बसली आहे गो राणी माझी ती.
1 2 3 1 2 3.
बरं आहे बसते तरी.
आई, हे पकड, मी आणते पाणी.
तिला इग्नोर करायचं, तिच्याकडे कोणी बोलायचं नाही, काय नाही, नाहीतर म्हणजे ती बरोबर बसते.
हा.
हो, झोप आलीये, झोप आलीये, झोप आलीये. खेळू करते ती.
चलो बाय, आम्ही चाललो.
चला, bye bye bye.
bye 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 सगळ्यांना, Bye bye.
Thank you Chiu, you thank you, तू बराच वेळ बसलीस.
मूड नाहीये.
The next day.
Good morning. आणि कालचा व्लॉग आम्हाला एंड करायला भेटला नाही, सो व्लॉग मी हा आता आज पुन्हा चालू केला आहे. आणि इकडे कदम आहे ना, इकडे झोपलेत. आणि इकडे 12 वाजले तरी कदम अजूनपर्यंत झोपून राहिलेत. आणि आज सकाळी सकाळी सुरेखा आलेली आहे. <laughs> सुरेखा मेहंदीची प्रॅक्टिस करते. आणि खूप महिन्यानंतर ब्लॉग बनवायचं कारण असं होतं की आमच्या समीराचं हार्टचं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामुळे तो खूप गॅप झाला आणि मला काही वेळ भेटला नाही तिच्या ह्याच्यामध्ये मला ब्लॉग करायला. सो म्हणूनच आम्ही काही कुठे गेलो नाही, काही ब्लॉग केला नाही, सगळे टेन्शनमध्ये होतो, त्याच्यामुळे मी नाही करू शकले. सो आता फायनली समीरा खूप बरी आहे इतक्या महिन्यानंतर. हाय ना सर? हाय कर, हाय कर, हाय कर, अरे हाय कर, हाय. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.